ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात सत्याचा विजय होऊन आता चैतन्याला साक्षीचे खरे रूप दाखवत अर्जुन आणि सायलीने मोठी मुसंडी मारून चैतन्याला साखरपुड्याच्या जाळ्यात अडकून आता चैतन्याच्या गळ्यात कुत्र्याचा बेट बांधायला निघालेल्या साक्षीलाच आता चैतन्य कसा तिच्या गळ्यात घंटा बांधतो आणि सरळ जेलचा कसा रस्ता दाखवतो. एकाच पुराव्याने भर अंधारात साक्षीचा खरा चेहरा समोर आणून एकाच भयानक पुराव्याने आता चैतन्य डायरेक्ट आता साक्षीला कसा महिपतची जागा दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. अर्जुनच्या साथीने आणि रविराजच्या हुशारीने चैतन्य तो पुरावा आता अर्जुन रविराजला देऊन दोघेही हुशार डोक्याने आता कुणालने आत्महत्या केली नसून साक्षीनेच कुणालला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि कुणालने आत्महत्या केली हे सत्य कसे कोर्टासमोर आणतात आणि साक्षीला कसा जेलचा दरवाजा दाखवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. साखरपुड्याची तयारी केल्यानंतर आता साक्षीला अंधारात ठेवून चैतन्य हा साखरपुड्यात साक्षीसोबत साखरपुडा करतोय का, त्यानंतर आता घरी आलेल्या साक्षीवरती नजर ठेवून नजर कैदेत आता साक्षीला ठेवल्यानंतर भर रात्री आता साक्षीला रंगेहात पकडून त्या पुराव्याची फाईल आणि सर्व कॉल रेकॉर्डिंग्स डिटेल्स चैतन्य कसा आपल्याकडे घेतो. तर आता चैतन्य ते पुरावे साक्षीकडून कसे काढतो आणि साक्षीचा खरा चेहरा कसा समोर आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्य नावाच्या कुत्र्याला कायम आपल्यासोबत बांधून ठेवायचे असेल तर आता आपण चैतन्यसोबत साखरपुडा करायला हवा. हा प्लान आता महिपत आणि साक्षीने आखलेला असतो आणि त्यानुसार आता साक्षीने चैतन्यला पुन्हा एकदा मोठे नाटक करून साखरपुडा करायला आता धजवलेले असते. तेव्हा आता सुभेदारांच्या घरी साक्षी आणि त्याच्या साखरपुड्याचे आमंत्रण देऊन आता चैतन्य हा साक्षीसोबत साखरपुडा करायला निघालेला असतो. इकडे आता त्यामुळे अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि आता आपल्याला साक्षीच्या विरोधात असे काही पुरावे मिळावे लागेल आणि ते पुरावे दुसरे तिसरे कुठेच नसून ते साक्षीच्याच आपल्याला घरी भेटतील आणि आपल्याकडे टाईम खूप कमी असल्यामुळे ज्या वेळेस आता तिकडे साक्षी चैतन्यसोबत साखरपुड्यात मग्न असेल त्याच वेळेस आता आपण साखरपुड्यासाठी तिथे येऊन साक्षीच्या रूममध्ये गस्त घालायची आणि पुरावे गोळा करायची. तर आता अर्जुनला देखील सायलीचे म्हणणे पटलेले असते. ठरल्याप्रमाणे आता साक्षी आणि चैतन्य साखरपुड्याची सर्व तयारी करतात. तर त्याच वेळेस आता इकडे दरवाजात पूर्णाजी, कल्पना, प्रताप, अस्मिता सर्वजण सुभेदारची फॅमिली आता तिथे आलेली असते. तेव्हा आता चैतन्य पूर्णाजी सकट त्या सगळ्यांना बघून आता मोठा आनंद होऊन लगेचच पूर्णाजीकडे धाव घेतो आणि म्हणतो की माझी फॅमिली आली साक्षी, आणि मी तुला म्हणत होतो ना माझी पूर्णाजी आली. लगेच आता चैतन्यने पूर्णाजीला मिठी मारलेली असते आणि त्याचबरोबर समोरून पाठीमागून आता अर्जुन हा सायलीला घेऊन तिथे आला असल्याचे चैतन्य बघतो. चैतन्यला मोठा धक्का बसलेला असतो, पण आज आपला साखरपुडा आहे तेव्हा आता हा काहीच करू शकणार नाही, यामुळे आता चैतन्य गप्प असतो. इकडे आता सर्व तयारी झाल्यानंतर गुरुजीसुद्धा तिथे आलेले असतात आणि आता साखरपुड्याची विधी करण्यासाठी गुरुजींनी आता साक्षी आणि चैतन्यला तिथे बसवलेलं असतं. इकडे आता गुरुजी मंत्र म्हणण्यात आता दंग असतात. त्याच वेळेस आता डाव साधून अर्जुन आणि सायली हे साक्षीच्या रूममध्ये जातात आणि लगेचच आता सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, जे काही पुरावे आपल्याला भेटणार आहेत ना ते याच रूममध्ये, कारण साक्षीची ही पर्सनल रूम आहे आणि नक्कीच तिने कुणालच्या विरोधात इथे पुरावे ठेवले असतील, असे म्हणत आता अर्जुन आणि सायली साक्षीच्या त्या रूमची सगळीकडे शोधाशोध करून झडती घेतात. आणि त्याच वेळेस आता कुणालचे लव्ह लेटर्स, कुणालचे फोटोग्राफ्स, कुणालसोबत प्रेमाच्या आठव घालवलेल्या आठवणीचे ते सर्व फोटो आणि ती पुराव्यांची ती फाईल, त्या कुणालच्या चिठ्ठ्या, हे सर्व आता साक्षीच्याच रूममध्ये आता सायली आणि अर्जुनला मिळते. तेव्हा आता दोघांनाही मोठा आनंद झालेला असतो आणि ताबडतोब दोघे ते सर्व पुरावे घेऊन बाहेर येतात. त्यानंतर आता इकडे घालण्याच्या कार्यक्रमासाठी चैतन्य हा त्याचा ड्रेस बदलण्यासाठी त्याच्या रूममध्ये जातो. त्याच वेळेस आता डाव साधून अर्जुन आणि सायली हे चैतन्यच्या रूममध्ये जातात. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला तिथे बघताच आता चैतन्य म्हणतो की तुम्ही दोघे इथे काय करताय, आणि लगेचच आता चैतन्य तेथून जाऊ लागतो. त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली चैतन्यला थांबवतात. अर्जुन म्हणतो की चैतन्य, अरे मी तुला सांगत होतो की ती साक्षी तुझ्यावरती खोटं प्रेम करते, पण तू माझं ऐकायला तयारच नव्हता. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की दरवेळेस तेच बेचे पाडे तू गुणगुणणार आहे का? तर लगेचच अर्जुन म्हणतो की नाही चैतन्य, आज मी पुरावेच घेऊन आलो आहे तुझ्याकडे, असे म्हणत आता अर्जुनने ते कुणाल साक्षीचे लव्ह लेटर्स, फोटोज सर्व काही आता चैतन्यला दाखवलेले असतात आणि ते बघताच आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता अर्जुन म्हणतो की साक्षी आणि कुणालची गर्लफ्रेंड? तर अर्जुन म्हणतो, हो, साक्षीनेच कुणालला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि त्यामुळेच कुणालने आत्महत्या केली आणि आता तुझीसुद्धा तीच आणि तशीच अवस्था करायला ही साक्षी निघालेली आहे. ते ऐकून आता चैतन्याचा राग अनावर होतो आणि पटकन आता तो साखरपुडा मोडण्यासाठी चैतन्य तिथून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस अर्जुन आणि सायली हे चैतन्याला थांबवतात. अर्जुन आणि सायली म्हणतात की चैतन्य सर, असं करू नका. तर अर्जुन म्हणतो की चैतन्य, याची सुरुवात साक्षीने केली तर आता त्याचा शेवटसुद्धा आपल्याला साक्षीच्याच हातून करायचा आणि तो आपणच करायचा आहे. तेव्हा तू एक काम कर, आता साक्षीला हे अजिबात कळू देऊ नकोस आणि साक्षीला अंधारात ठेवून अजून साक्षीच्या घरी आपल्याला काही पुरावे मिळतात का हे शोधून काढायचे आणि पुरावे भेटता क्षणी साक्षीवरती अटॅक करून त्या क्षणी आता भर कोर्टात साक्षीचा लचका तोडायचा आणि पुराव्याची बरसात करून साक्षीला महिपत पाठोपाठ जेलचा रस्ता दाखवायचा. असा भयानक प्लान आता तिघांनी हात मिळवणी करून केलेला असतो. त्याप्रमाणे चैतन्य म्हणतो की अर्जुन, मग मी आता काय करू? तेव्हा अर्जुन त्याचा प्लान चैतन्याला सांगतो आणि म्हणतो की साखरपुडा करून घे आणि नंतर पुढच्या काही दिवसामध्ये साक्षीच्या घरून सगळं काही हस्तगत करायचं आहे. तर आता चैतन्याला अर्जुनचा डाव समजलेला असतो आणि आता बाहेर येत चैतन्य साक्षीसोबत साखरपुडा करतो खरा, पण ते एक नाटक असतं. त्यानंतर आता साक्षी आणि चैतन्य रात्री त्यांच्या बेडरूममध्ये येतात तर साक्षी खूप खुश झालेली असते. साक्षी म्हणते की फायनली चैतन्य, तू माझा झालास, आपली एंगेजमेंट झाली. तर आता साक्षीसोबत चैतन्यसुद्धा आता खोट्या प्रेमाचे नाटक सुरू करतो. त्यानंतर आता भर रात्री चैतन्य झोपी जाताच आता साक्षी तिच्या त्या प्रायव्हेट रूममध्ये जाऊन आता पुराव्याची एक फाईल्स आणि काही फोटो बाहेर काढते. त्यामध्ये आता साक्षीने कुणालचा फोटो बाहेर काढलेला असतो आणि त्याकडे बघत आता साक्षी म्हणते की हे मूर्ख मुले कसे मुलीच्या प्रेमात आंधळे होतात आणि आज मी चैतन्याच्या गळ्यातसुद्धा कुणालसारखा कुत्र्याचा पट्टा बांधला आणि त्या कुत्र्याचा पट्टा बांधताच कुणालचा गळा आवळून त्याला आत्महत्या करायला भाग पाडली. तसेच मी आता ही गत या चैतन्य गडकरीची करणार आहे. त्याला काय वाटलं की मी त्याच्यासोबत लग्न करेल की काय? आणि असे म्हणत आता इकडे चैतन्यने झोपण्याचे नाटक केलेले असते, पण दरवाजात येऊन चैतन्य साक्षीचे ते सर्व बोलणे त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतो. त्यानंतर आता लगेचच साक्षी म्हणते की आता विलासचा खून मी केला नाही हे मी या चैतन्य गडकरी कुत्र्याकडूनच वदवून घेईल आणि खरं तर त्या विलासला सुद्धा मी यमाचा दरवाजा दाखवला तसे त्यानंतर चैतन्यला सुद्धा दाखवील. ते ऐकता चैतन्यच्या पायाखालची जमीन सरकते आणि विलासचा खून साक्षीनेच केल्याचे दुसरे सत्य आता चैतन्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेले असते आणि त्या क्षणी आता आपल्याला कुणाल आणि विलासच्या खुनाचा साक्षीकडचा सगळा पुरावा मिळाल्याचे समजताच आता चैतन्य लगेचच आता अर्जुनची भेट घेण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा आता अर्जुनला साक्षीच्या विरोधातले ते पुरावे दाखवून आता चैतन्य आणि अर्जुन हे साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.